Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा शहरात मंगळवारी रात्री अज्ञात चोरट्याने धुमाकूळ घातला. सहा वेगवेगळी दुकाने फोडून रोख रकमेसह 40,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. यावेळी चोरट्यांनी एक मोटरसायकल देखील लंपास केली. या घटनेने आष्टा शहरातील व्यापारी वर्गामध्ये तसेच नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आष्टा पोलीस स्टेशन रोडवरील दीपक ठक्कर यांचे जय जलाराम किराणा स्टोअर्सचे शटर उचकटून चोरट्यांनी दुकानात प्रवेश केला. यावेळी चोरट्यांनी 3000 रुपये किमतीची चांदीची तीन नाणी लंपास केली. तसेच 12,000 रुपये रोख रक्कमही लांबवली. किराणा स्टोअर्समधून एकूण 15,000 रुपयांची चोरी केली. तसेच याच परिसरात एका नवीन बांधकाम होत असलेल्या घरातील ब्रेकर आणि ड्रिल मशीन ही चोरट्यांनी लंपास केली. तसेच चोरट्यांनी बाबासाहेब पाटील यांची शाईन मोटरसायकल लंपास केली. बाबासाहेब आंबेडकर रस्त्यावरील मातोश्री मेडिकलचे शटर उचकटून चोरट्यांनी मेडिकलमध्ये प्रवेश केला. यावेळी चोरट्यांनी मेडिकलमधील रोख रक्कम 15,000 रुपये लंपास केले. आष्टा दुधगाव रस्त्यावरील राधाई मेडिकलचे शटर उचकटून रोख रक्कम 10,000 रुपये लंपास केली. याच परिसरातील ब्रँड हब कापड दुकान शटर उघडण्याचा प्रयत्न केला, पण शटर न उघडल्याने चोरट्यांनी तिथून पलायन केले. यावेळी VIP salon दुकानही फोडले, पण हाती काहीच लागले नाही. चोरीच्या या प्रकारांनी आष्टा शहरात एकच खळबळ उडाली आहे. रात्री उशिरापर्यंत आष्टा पोलीस ठाण्यात या चोरीची नोंद नव्हती. मात्र CCTV फुटेजमध्ये चोरीच्या घटना कैद झाल्या असून सोशल मीडियावर बुधवारी या फुटेजनी धुमाकूळ घातला होता. Swarajya Marathi news चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.